लाडक्या बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची लाडक्या बहिणी खूप दिवसापासून वाट बघत आहेत. सहावा हप्ता कधी पडणार? आता महिलांची प्रतीक्षा संपली, पैसे वाटप सुरू झालेले आहेत. आज अकरा वाजल्यापासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अकरा वाजल्यापासून लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नवे मुख्यमंत्री यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता पडेल. मुख्यमंत्र्यांकडून हे एक महत्त्वाचं अपडेट समोर येते. नमस्कार मित्रांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट घेऊन आपण येत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सर्व लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी एका लाईव्हमध्ये सांगितलं आहे की सर्व लाडक्या बहिणींचे पैसे हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लवकर तुमच्या पण बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता तो हप्ता कधी पडणार त्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि तो हप्ता कधी पडणार, किती रुपयाचा पडणार या संबंधित महत्त्वाचा अपडेट समोर आलेला आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी ही आनंदाची बातमी आपल्या लाडक्या बहीण माता भगिनींसाठी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाचे अपडेट तुम्हाला देत असतो. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे जे नवीन अपडेट येतात ते आपण या व्हिडिओ माध्यमातून सांगत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे आता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी होताच प्रत्येक महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि हे असे अपडेट मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचं महत्त्वाचं अपडेट मी तुम्हाला देत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आतापर्यंत सर्वात मोठं अपडेट आहे, लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच पैसे पडणार आहेत आणि महायुतीचं सरकार सत्तेत आलंय, त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करायची काहीही गरज नाही. त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होतील आणि लाडक्या बहिणीचा हा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही सतत पाच वर्ष काम कार्यरत राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि पैसे हे एक दोन दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पडले जातील. तर लाडक्या बहिणींना पैसे किती भेटणार? तर लाडक्या बहिणीला डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये आणि जानेवारी महिन्याचे एकवीसशे रुपये असे मिळून बेचाळीसशे रुपये मिळणार आहेत. ते कशासाठी? तर लाडक्या बहिणीला सांगतो की मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी हा लांबणीवर गेलेला आहे, म्हणजे तीस तारखेपर्यंत मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी होणार आहे, पण अजून तरी काही ठरलं नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीला थोडा वेळ लागत आहे. लाडक्या बहिणीचा पैसे पडण्यासाठी थोडा वेळ लागत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचं कधी पण अपडेट येऊ शकतं, कधी पण एक आनंदाची बातमी येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. जसा मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी होईल आणि नवे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याला लाभतील त्यावेळेस तुम्हाला काही मिनिटातच, काही तासामध्ये तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचं अपडेट येऊन जाईल आणि त्यातच तुम्हाला सांगितलं जाईल की लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी पडतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण एक शेवटाला महत्त्वाचा अपडेट देणार आहोत. लाडक्या बहिणीला ते खूप महत्त्वाचा आहे. त्याशिवाय तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडणार नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणून कितीही वेळ लागला तरी लाडक्या बहिणींना त्यांचे दोन हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, म्हणजे बेचाळीसशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ते लवकरच जमा होणार आहेत. बहिणींनो तयार राहा, मी पैसे घेऊन आलोय असं मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या एका लाईव्ह मध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये असं पण त्यांनी सांगितलंय की काही निवडक महिलांना पैसे भेटणार आहेत असं का कोणी म्हटलं तसं काही नाहीये, तर सगळ्या महिलांना फिक्स पैसे भेटणार आहेत. काही निवडक अगर असं काही नाही, सरसगट महिलांना पैसे भेटणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. आतापर्यंत एक सर्वात मोठं अपडेट आहे, हे पण मुख्यमंत्री साहेबांनी एका लाईव्ह मध्ये सांगितलेलं आहे, एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की काळजी करू नका, ज्या महिलांना इथून मागे एकही रुपया भेटला नाही त्यांना सुद्धा पैसे पडतील. ते पैसे कसे पडतील, तर ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना डिसेंबर महिन्यापासून पाठीमागलचे म्हणजेच जुलै ते नोव्हेंबरचे पाच हप्ते हे दीड हजार रुपयाने भेटतील आणि डिसेंबर नंतरचे जे हप्ते असतील ते एकवीसशे रुपयाने भेटणार आहेत. म्हणजेच एकही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही, सगळ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे महिलांनो काळजी करू नका, तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. आणि आतापर्यंत ज्या महिलांना पैसे भेटले नाहीत, ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला नाही, त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले नाहीत त्यांच्यासाठी आता नवीन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे, नवीन अपडेट समोर आलेला आहे. त्यामुळे महिलांनो तुम्ही फॉर्म भरा, लगेच तुम्हाला मुख्यमंत्री साहेब अप्रूव्ह करून देतील, म्हणजे त्यांचे जे अधिकारी असतील ते तुम्हाला अप्रूव्ह करून देतील आणि एक ते दोन दिवसामध्ये ते अप्रूव्ह करून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जातील. असं सरळ सुविधा मुख्यमंत्री साहेब त्यांच्या कार्य अधिकाऱ्यांमार्फत करणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि या योजना सुलभ कशा करता येतील असं ते मुख्यमंत्री साहेब करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे तुम्हाला पेमेंटला कुठलाही इश्यू येणार नाही, तांत्रिक अडचण येणार नाही असं त्यांनी काम करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता ही एक सांगतो ते अपडेट खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे या व्हिडिओला लाईक करून टाका, सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती आम्ही तुम्हाला सांगण्यात सांगू. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकाला पण शेअर करा. आता एक महत्त्वाचं अपडेट आहे, ते म्हणजे एक मुख्य अपडेट येत समोर येते की लाडक्या बहीण योजनेसाठी जे बँक खाते आहेत ते काही बँक खाते आहेत ते तुम्हाला त्याच बँकेचे खाते तुम्हाला त्या लाडक्या बहीण योजनेसाठी द्यावे लागणार आहेत. तर ती बँक खाते कोणते आहेत आणि त्यापैकी तुमचं खातं आहे का नाही हे पण कमेंट करून नक्की सांगा. त्यामध्ये काही बँक आहेत, मी तुम्हाला त्या बँकेची नावे सांगतो. त्या बँकेचे जर नावे नसतील तर तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेचं खातं काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला डीबीटी मार्फत पैसे टाकण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळे तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेचे खाते काढून घ्या. त्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका कोणत्या आहेत तर सगळ्यात पहिल्यांदा येते ते भारतीय स्टेट बँक म्हणजेच S B I bank, number दोनला आहे बँक ऑफ महाराष्ट्र, तीन नंबरला आहे महाराष्ट्र ग्रामीण बँक, चार नंबरला आहे H D F C bank, I C I C I bank, I D F C bank, Axis bank अशा काही बँक आहेत जे तुम्हाला राष्ट्रीयकृत बँक आहेत, त्या तुम्ही त्या बँकेचं खातं तुम्ही काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला आधार सीडिंग करता यावी करता यावी तुमचं के वाय सी करता यावं, जेणेकरून तुमचं आधार हे डीबीटीला तुमचं खातं हे डीबीटीला पोर्टलला लिंक होईल आणि तुमचं तांत्रिक अडचण तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसाठी खातं देण्यासाठी तुम्हाला भासणार नाही. त्यामुळे काळजी घ्या, तांत्रिक अडचण येऊ नये. तुमचे जेव्हा पैसे टाकणार आहेत त्यावेळी जर तुमच्या खात्याची तांत्रिक अडचण आली तर तुम्हाला हप्ता पडणार नाही, त्यामुळे लक्ष द्या. बँकेचं खातं हे राष्ट्रीयकृत बँकेचं असावं हे पहिलं प्रायोरिटी आहे. म्हणजे प्रथम तुम्हाला त्याला लक्ष द्यायचं की तुमचं खातं हे प्रायमरी म्हणजेच गव्हर्नमेंट बँकेचं असावं, जेणेकरून तुम्हाला खात्यात पैसे टाकण्यासाठी कुठलीही अडचण येऊ नये. लक्ष द्या, ही खूप महत्त्वाचा अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बहिणींनो, याआधी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये भेटत होते, पण तुम्हाला आता निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला ते एकवीसशे रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला सहाशे रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. पंधराशे प्लस सहाशे हे एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार होते, पण आता एकवीसशे प्लस एकवीसशे असे भेटणार आहेत. पण मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी जरा लांबत आहे, त्यामुळे अडचण येत आहे. जेव्हा मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी होईल त्यावेळेस तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसे टाकले जातील, तुम्हाला महत्त्वाचा अपडेट दिला जाईल. पण मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी थोडा लांबत आहे, त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं अपडेट येण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांकडून अपडेट येण्यासाठी थोडा वेळ लागत आहे. त्यामुळे काळजी करू नका. जसा त्यांचा शपथविधी होईल आणि आपल्या महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री निवडून म्हणजे नवे मुख्यमंत्री घोषित केले जातील त्यावेळेस तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जातील. पण मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी थोडा लांबत आहे, त्यामुळे आपल्याला अडचण येत आहे. माता भगिनींनो, लाडक्या भगिनींनो, तुम्ही काळजी करू नका, लवकरच तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातील. पण आता सध्या एक महत्त्वाचा अपडेट समोर येत आहे की तीस तारखेपर्यंत मुख्यमंत्री साहेबांचा हा शपथविधी होणार आहे आणि ते देवेंद्र फडणवीस असतील असं सूत्रांची माहिती आहे. पण काळजी करू नका, मुख्यमंत्री कोणी पण येऊ द्या, महायुतीचाच येणार आहे आणि भाजपचाच म्हणजे जे सरकार निवडून आलंय महायुतीचाच एक मुख्यमंत्री निवडून येणार आहे. जसा मुख्यमंत्री निवडून येईल तसं आपल्याला लाडक्या बहीण योजनेची एक मोठी घोषणा केली जाईल. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की मुख्यमंत्री साहेब कधी लाडक्या बहिणी योजनेचं पैशाचं ते बटन दाबतील, जेणेकरून प्रत्येक बँकाच्या खा प्रत्येक महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. महिलांना काळजी करू नका, मुख्यमंत्री कोणी पण असू द्या, पण शपथविधी होईल आणि सत्ता स्थापन होईपर्यंत आपल्याला कुठलेही पैसे भेटणार नाहीत. हे एक महत्त्वाचं सत्य आहे, तुम्ही काळजी करू नका. येत्या मंगळवारपर्यंत म्हणजेच तीस एक एक ते दोन तारखेपर्यंत अ, शपथविधी होऊन तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. शनिवारी आणि रविवारी शपथविधी होण्याची शक्यता आहे. जसं शपथविधी होईल तसं एक पुढची पुढील एक दिवसामध्ये घोषणा केली जाईल आणि मुख्यमंत्री साहेब एखाद्या कुठल्या तरी सभेतून बटन दाबतील आणि प्रत्येक महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. महिलांनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला या लाईक करा, एका व्हिडिओ ह्या व्हिडिओला लाईक ठोका, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट घेऊन महत्त्वाचे अपडेट घेऊन येऊन आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यामुळे महिलांनो काळजी करू नका, लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि काही तांत्रिक बाबीमुळे ज्या महिलांना पैसे भेटले नाहीत त्यांना सुद्धा ते पैसे भेटणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. महिलांनो काळजी करू नका, लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुम्हाला इथून मागे पैसे भेटलेत का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि येणारा सहावा हप्ता आणि सातवा हप्ता एकत्र भेटेल की नाही हे पण कमेंट करून नक्की सांगा. आम्ही पण तुम्हाला त्याचं अपडेट नक्कीच देऊ. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.